नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मस्तपैकी जेवणाची तयारी केलेली आहे. सगळा झालेला आहे स्वयंपाक आणि आता बसलेला आहे जेवायला. इथं आहे माझं ताट आणि ही काय केलेलं आहे माहिती आहे का? हा केलेला आहे भोपळा, डाळ टाकून भोपळा केलेला आहे. थोडीशी रस्सा भाजी केलेली आहे भोपळ्याची. इथं ही फरसाण्याची भाजी केलेली आहे तोंडी लावायला आपले. मस्तपैकी कांद्यात केलेले कांदा टोमॅटो. इथं वरण आहे, इथं काकडी, इथे भात, इकडे भाकरी आणि चपाती पण आहेत खाली. ताटात घेतलेली आहे भेंडी थोडीशी. चला मस्तपैकी या जेवण करायला. वरण आणि हे घेते जरा, छान लागते मस्त तोंडी लावायला भाजी. एक हातानं चाललंय. आणि भाकरी, भात आहे, घेते नंतर आता मस्तपैकी. चला आता सगळे इथं गर्दी होईल ना भातानं पण. घेतला थोडासा <laughs> ताटात, नंतर खायचं वरण भात. हे बघू शकताय आज असा आहे मेनू. मस्तपैकी वरण, भोपळा, ही भाजी आपली फरसाणची भाजी, भेंडी, भात आणि भाकरी. चला या जेवण करायला. धन्यवाद.